रामपूर नगरच्या शेतशिवारात सापडलेल्या मृतदेहाची ओळख पटली. पुसद तालुक्यातील रामपूर नगरच्या शेतशिवारामध्ये शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास कुजलेल्या अवस्थेत आढळलेल्या मृतदेहाची ओळख पटली आहे. खंडाळा पोलिसांनी जलद गतीने तपास करत मृताची ओळख पटवली असून नवनाथ यशवंत हरडे, वय पस्तीस वर्ष, राहणार सावरगाव गोरे असे मृताचे नाव आहे. दरम्यान या प्रकरणात घातपात केल्याची चर्चा सावरगाव गोरे गावात सुरू आहे. मृतक दिनांक पाच डिसेंबर रोजी नारायणगाव येथे जात असल्याचे पत्नीला सांगून घराबाहेर पडला होता, मात्र घरी परतला नाही. तेव्हापासून बेपत्ता असलेल्या नवनाथचा नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. दोन दिवसांपूर्वी त्याचा मृतदेह रामपूर नगर येथील शेतशिवारामध्ये कापसाच्या रानात कुजलेल्या अवस्थेत आढळला होता. या प्रकरणी दुधागिरी तांडा येथे राहणाऱ्या तुलसिंग बापूराव चव्हाण यांनी तक्रार दिली होती. आता मृतदेहाची ओळख पटली असून त्याचा घातपात झाल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे.